कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उरणमधील RKF JNP विद्यालय शेवा येथील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी 11 ऑगस्ट रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणाची सुरुवात राष्ट्रपुरुषांना अभिवादन करून 1984च्या शेतकरी आंदोलनातील पंचहुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून झाली. माजी विश्वस्त भूषण पाटील यांच्या हस्ते उपोषणाचे उद्घाटन करण्यात आले. कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये 2017 पासूनची वेतनवाढ, महागाई भत्त्याची थकबाकी तात्काळ देणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, दीर्घकाळ तुटपुंज्या मानधनावर कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नेमणूक तसेच विविध वेतन आयोगातील प्रलंबित थकबाकी देणे यांचा समावेश आहे. पहिल्याच दिवशी विविध संघटना, पालक संघर्ष समिती, माजी विद्यार्थी संघटना, कामगार नेते आणि स्थानिक मान्यवरांनी उपोषणस्थळी उपस्थिती लावून जाहीर पाठिंबा दिला. मागण्या मान्य होईपर्यंत पाठिंबा कायम ठेवण्याची ग्वाही यावेळी देण्यात आली आहे.
ह्या JNPT विद्यालयातले शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. यापूर्वी त्यांनी खूप चर्चा, अर्ज, विनंत्या सर्व केल्या, परंतु त्यांच्या ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या तशाच पडून आहेत गेल्या 6 वर्षाहून जास्त. म्हणजे पहिली मागणी अशी आहे त्यांची की त्यांना आतापर्यंत 6वा वेतन आयोग, 7वा वेतन आयोग ह्याचे ॲरियर्स थकबाकी दिलेली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचे महागाई भत्ता दिला नाही. अशा त्यांच्या आर्थिक त्यांची फार मोठी मागणी इथं आहे. जे गव्हर्नमेंटने GR काढले त्याचं त्यांना बेनिफिट दिला नाही. तर हे फार मोठी JNPT प्रशासन RKFची ही चुकी आहे. RKF सांगते आम्हाला पैसे मिळाले नाही, JNPT पैसे मिळाले आहेत, हे एक महत्त्वाची मागणी आहे. दुसरी, इथं जे रिटायरमेंट शिक्षक आहेत त्यांच्या अजून त्यांचे रिटायरमेंट बेनिफिट्स काय सर्व दिलेले नाहीत. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट टीचर आहेत ज्यांना तुटपुंच्या पगारावर काम करायला लागतं. अशा ह्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन हे आजपासून उपोषण सुरू झाले. त्यांचा निर्धार आहे कुठल्याही परिस्थितीत ह्या आमच्या अकाउंटवर आमचे जे कायदेशीर देण्यांचे पैसे आहेत हे जमा होत नाही तोपर्यंत आमचे हे आमरण उपोषण चालू राहील.